अशा प्रकारे माझ्या एका चुकीमुळं माझं जवळपास दीड ते पावणे दोन लाख रुपयाचं नुकसान झालं. ते आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो. पोल्ट्री फार्ममध्ये कोणत्या कोणत्या चुका होऊ नये याची काळजी घ्यायला पाहिजे, ते आजच्या आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव दीपक गायकवाड आणि मी बॉयलर कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगमध्ये काम करतो. माझं तेरा हजार पक्ष्यांचं शेड आहे, पण कंपनी त्याच्यामध्ये पूर्ण तेरा हजार पक्षी टाकत नाही. कंपनी कधी बारा हजार कधी साडेबारा हजार याप्रमाणे पक्षी टाकते. तर माझ्या मागच्या बॅचला मला बारा हजारच्या सहाशे पंच्याऐंशी पक्षी कंपनीकडून देण्यात आले होते. त्याच्यापैकी माझी मॉर्टॅलिटी जी झाली, म्हणजे कंपनीने दिल्याच्यानंतर जे आपल्याला धरतात मॉर्टॅलिटी पाच टक्के माफ असते, तर माझी टोटल नऊशे तीस मॉर्टॅलिटी झाली होती. ती नऊशे तीस मॉर्टॅलिटी म्हणजे ती होती जवळपास साडे सव्वा सात टक्क्याच्या आसपास माझी मॉर्टॅलिटी झाली होती, बरोबर. तर त्याच्यानंतर माझे जे एकशे बारा पक्षी शॉर्ट लागले होते, एकशे बारा शॉ पक्षी शॉर्ट लागण्याचं कारण असं होतं मित्रांनो की माझ्या शेडच्या एका साईडला जाळीचं थोडंसं भाग तुटलेला होता. त्याच्यातून एक दिवशी मांजराने जवळपास शंभर ते एकशे बारा पक्षी त्या मांजरीने महिनाभर दहा दहा पाच पाच करून असे बाहेर घेऊन गेले. त्याच्यामुळे माझे एकशे बारा पक्षी शॉर्ट लागले आणि एकशे बारा पक्ष्यांचं मला पुढं खूप म्हणजे खूप जास्त प्रमाणात तोटा झालेला आहे. ते पण मी तुम्हाला पुढे सांगतो किती रुपयाचं नुकसान झालं आहे ते. तर मित्रांनो, याला कंपनीचा आर सी म्हणतात, म्हणजे स्टँडर्ड स्टँडर्ड रिअरिंग चार्जेस. ही कंपनी तुम्हाला एक किलो पक्षी भरल्याच्या नंतर देते. त्याचा जर एफ सी आर तुमच्याकडून कंपनीने दिला त्या हिशोबाने निघलेला असेल तर कंपनीची स्टँडर्ड प्रोडक्शन कॉस्ट आहे एकोणनव्वद रुपये. म्हणजे जर एकोणनव्वद रुपये टोटल खर्च आला तुम्हाला पक्षी पाळण्याचा, तर तुम्हाला हे सात रुपये पंचवीस पैसे प्रति किलो मागं भेटणार आहे. तर आता बघू आपल्याला आपण कसा कसा पक्षी पाळलेला आहे. तर आपला पक्षी त्रेपन्नव्या दिवशी लिफ्ट झालेला आहे मित्रांनो. म्हणजे माझ्या फार्मवर पक्षी पूर्णपणे त्रेपन्न दिवस होता. तर माझे बर्ड्स होल्ड टोटल केजीस म्हणजे टोटल किती किलो चिकन गेलेलं आहे माझ्या फार्मवरून. तर माझ्या फार्मवरून पस्तीस हजार चारशे चौऱ्याण्णव किलो चिकन हे कंपनीने उचललेलं आहे. फीड किती कन्झप्शन केलेलं आहे माझ्या पक्ष्यांनी, तर एकाहत्तर हजार आठशे पन्नास किलो फीडचं कन्झप्शन होतं माझ्या शेडवर. म्हणजे एवढं फीड आमच्या पक्ष्यांनी खाल्लेलं आहे. आणि हे आहे ॲव्हरेज वेट, म्हणजे त्रेपन्न दिवसामध्ये पक्ष्यांनी किती ॲव्हरेज वेट घेतलं, तीन किलो एकोणपन्नास ग्रॅम माझा ॲव्हरेज एक एक पक्षी भरलेला आहे मित्रांनो. आणि त्याचा F C R, F C R म्हणजे काय असतं की फीड कन्झम्पशन रेशो, की किती फीड खाल्ल्याच्या नंतर पक्षाला एक किलो वजन आलं आहे. तर आपलं दोन किलो चोवीस ग्रॅम फीड खाल्ल्याच्या नंतर पक्षाला एक किलो वजन आलं आहे. या प्रकारे हा एफ सी आर काढतात. त्याच्यानंतर फर्स्ट वीक मॉर्टॅलिटी म्हणतात, म्हणजे पहिल्या आठवड्यात तुमची मॉर्टॅलिटी किती झाली असती, तर माझी दोन पॉईंट चाळीस अशी मॉर्टॅलिटी झाली होती. माझे मित्रांनो बेसिक जी सी अमाऊंट बघू शकता तुम्ही किती निघली होती. मला हे पैसे आले असते दोन लाख सत्तावन्न हजार तीनशे चौतीस रुपये एवढे आले असते जर हे माझे एकशे बारा पक्षी शॉर्ट भरले नसते तर. आता बघू आपण प्रत्येक खाद्याची किंवा मेडिसिनची सगळ्या गोष्टींची आपल्याला कॉस्ट किती किती लावलेली आहे कंपनीने. आता याच्यामध्ये पहिली कॉस्ट असते चिक्स. चिक्स किती लावलेले आहे मला कंपनीने, पाच लाख वीस हजार पंच्याऐंशी रुपयाचे चिक्स लावलेले, म्हणजे चौदा रुपये एकोणसत्तर पर के जीची कॉस्ट आहे ती.
त्याच्यानंतर मला दुसरं आहे फीड. फीड मला ऐंशी रुपये सत्त्याण्णव पैसे पर के जीच्या हिशोबाने लागलेले आहेत. त्याच्यानंतर मेडिसिन, मेडिसिन किती आहे? एक रुपये एकोणावीस पैशाच्या हिशोबाने मेडिसिन आहे. त्याच्यानंतर व्हॅक्सिन सत्तावन्न पैशाच्या हिशोबाने मला व्हॅक्सिन लावली कंपनीने प्रतिपक्षी. त्याच्यानंतर ॲडमिन चार्जेस लावले कंपनीने एक रुपये सात पैसे. त्याच्यानंतर आपली टोटल जी प्रोडक्शन कॉस्ट आहे, मी तुम्हाला मगाशी दाखवलं होतं की कंपनीने एकोणनव्वद ही फिक्स करून दिलेली की एवढी आली तर सात रुपये पंचवीस पैशाने आपल्याला पेमेंट भेटेल. माझी कॉस्ट जी आहे ती अठ्ठ्याण्णव रुपयावर गेलेली आहे. अठ्ठ्याण्णव रुपयावर गेल्याच्यानंतर कंपनी त्याचे पैसे मायनस करून घेते. तर मला जो आर सी भेटलेला आहे तो दोन रुपये सत्तावीस पैसे भेटलेले आहे मित्रांनो फक्त. म्हणजे कुठं राहिले सात रुपये पंचवीस पैसे आणि कुठं राहिले दोन रुपये सत्तावन्न पैसे, सत्तावीस पैसे सॉरी. तर कंपनी ग्रेड काढते ए, ए प्लस किंवा बी, सी असे ग्रेड असतील. माझी या बॅचची ग्रेड एफमध्ये गेलेली आहे, म्हणजे आपला हा लॉट ओव्हरऑल फेल गेलेला होता. आता या खालच्या कप्प्यामध्ये दिलेलं असतं की कंपनीने किती किती कसं कसं डिडक्शन मारलं आहे आपल्यावरती. तर आता हे बघू शकता, कंपनीने आपला पक्षी ॲव्हरेज नव्याण्णव रुपयाच्या हिशोबाने विकलेला आहे समोरच्या ट्रेडरला. आपली प्रोडक्शन कॉस्टचा जो त्यांनी हे केलं आहे, कट केली, म्हणजे एक्स्ट्रा जे फीड वगैरे लागलं आहे त्याचं फीडची कॉस्ट एक लाख चौतीस हजार तीनशे अकरा रुपये ह्या दोन लाख सत्तावन्न हजार तीनशे चौतीसमधून त्यांनी कट केलेले आहे. त्याच्यानंतर जे आपले एकशे अकरा पक्षी शॉर्ट लागले होते त्याचे, सॉरी, जे आपले पक्षी मेले होते, मॉर्टॅलिटी जी झाली होती आपली नऊशे तीसची, त्याचा पाच हजार नऊशे पंधरा रुपये कंपनीने हे पण डेबिट मारलेलं आहे. त्याच्यानंतर जे एकशे बारा पक्षी शॉर्ट लागले होते त्याचं हे छत्तीस हजार पाचशे एकोणचाळीस रुपये डेबिट मारलं आहे कंपनीने. त्यानंतर मित्र आता सगळी आपली म्हणजे सगळं हे दोन लाख सत्तावन्न हजार तीनशे चौतीसपैकी हे सगळं मायनस करून आपले उरले होते ऐंशी हजार पाचशे एकोणसत्तर रुपये. तर त्याच्यात कंपनीने परत टी डी एस कापला. हा टी डी एस नंतर रिटर्न भरता येतो मित्रांनो, याच्यानंतर भेटतात ते पैसे परत. तर आपल्याला सगळं खर्च जाऊन कंपनीने सगळी कॉस्टिंग वगैरे कट करून आपल्या हातात आले होते फक्त एकोणऐंशी हजार सातशे त्रेसष्ट रुपये. म्हणजे दोन लाख सत्तावन्न हजार तीनशे चौतीस रुपये आले असते जरी एकशे बारा पक्षी कमी नसते भरले तर.